हॅलो, नमस्कार प्रेक्षक हो, मी ऋतुजा आपलं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर घेऊन आली आहे एक अशी कथा जिचं नाव घेता चेहऱ्यावर हास्य येतं आणि आठवणींतून एक आनंददायी काळ जागा होतो. होय, मी बोलते मराठी चित्रपटसृष्टीतील हास्यसम्राट अशोक सराफ यांच्याबद्दल. अशोक सराफ यांचा जन्म 4 जून 1947 रोजी मुंबई शहरात झाला. एक अशा काळात जेव्हा देश नव्याने उभा राहत होता आणि मुंबई म्हणजे स्वप्नांची नगरी होती. शाळा कॉलेजमध्ये भाषण, नाटक, विनोद हे त्यांच्या अंगात भिनलेलं. जणू अभिनय हा त्यांच्या श्वासातच होता. मराठी रंगभूमीवर त्यांनी पहिलं पाऊल टाकलं. त्या काळात सखाराम बाइंडर यांसारख्या बोल्ड नाटकात त्यांनी जीव ओतला. त्यांच्या प्रत्येक संवाद म्हणजे एक टायमिंगचा चमत्कार असायचा. धूमधडाका, अशी ही बनवाबनवी, गंमत जम्मत, एक दो तीन हे फक्त चित्रपट नव्हते, तर ते होते घराघरातले हास्याचे स्फोट. येस बॉस, प्यार किया तो डरना क्या, गुप्त यांसारख्या चित्रपटांनी त्यांचं दुसरं रूप उलगडलं. ते फक्त कॉमेडियन नव्हते, तर ते हुरहुन्नरी अभिनेता होते. पत्नी निवेदिता अशोक सराफ, मुलगा अनिकेत सराफ. त्यांचं कौटुंबिक जीवन अत्यंत समाधानी, प्रेमळ आणि शांत आहे. राज्य पुरस्कार, झी गौरव, फिल्मफेअर मराठी आणि अलीकडेच मिळालेला पद्मश्री सन्मान. हा पुरस्कार म्हणजे केवळ अशोक सराफ यांचा नाही, तर संपूर्ण मराठी माणसाच्या मेहनतीचा सन्मान आहे. बनवाबनवीमधील ठाकरे स्टाईल आजही लोक आठवतात. ते एक काळ होते जेव्हा अशोक सराफ असणं म्हणजे हास्याचं दुसरं नाव होतं. तर ती ही होती हास्यसम्राट अशोक सराफ यांची प्रेरणादायी, हसरी आणि सोनेरी कथा. मी ऋतुजा पुन्हा भेटेल एका नव्या गोष्टीसह. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा, कारण हसणं हेच खरं आयुष्य आहे.